मित्रांनो नमस्कार, मी जान्हवी आणि तुम्ही बघताय न्यू महाराष्ट्र टाइम्स. मुंबईमधून सगळ्यात मोठी घडामोड, शिवसेना शिंदे गट आणि उद्धव ठाकरे यांच्या संदर्भातील महत्त्वाची बातमी. सुप्रीम कोर्टामध्ये उद्धव ठाकरे यांच्या विजयावर शिक्कामोर्तब, तर शिंदे गटाला महाराष्ट्रातूनच नव्हे तर संपूर्ण राजकारणातून बाहेर काढण्याची शक्यता. सुप्रीम कोर्ट संपूर्णतः ठाकरेंच्या बाजूने. मित्रांनो, आज संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय ते महाराष्ट्राच्या या राजकीय पूर्णपणे इतिहासावर. शिवसेना कुणाची, चिन्ह कुणाचे आणि पक्ष कुणाचा, ही सुनावणी सध्या गेल्या चार वर्षांपासून अंतिम टप्प्यामध्ये पोहोचली असताना याच्यावरती निकाल येईल. या संदर्भात सगळेच राजकीय पक्ष बघत राहिले आहेत. या संदर्भामध्ये नेमकं काय होणार? परंतु मित्रांनो, आज त्या सुनावणीचा दिवस आणि या दिवशी उद्धव ठाकरेंच्या सैनिकांनी फटाके वाजवल्याने महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ठाकरेंचा विजय निश्चित, तर शिंदे गट सत्तेतून बाहेर. महाराष्ट्रामध्ये शिंदे गटाचे सगळेच नेते, आमदार, मंत्री पुन्हा ठाकरेंच्या दिशेने येणार. सुप्रीम कोर्टात पक्ष आणि चिन्हाची लढाई ठाकरेंच्या बाजूने झाली तर संपूर्ण एकनाथ शिंदे यांची शिवसेना उघड्यावर, ती नवीन पक्ष आणि नवीन चिन्ह शिवसेनेला मिळणार. नेमकी काय आहे बातमी ती देखील आज आपण जाणून घेऊया. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आज सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी चालू झाली असून या सुनावणीच्या दरम्यान उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून अतिशय मोठे प्रहार शिंदे गटवरती केले गेले आहेत. या प्रहारामध्ये शिंदे गट कुठेच नाही. यामुळे शिंदे यांच्या हातून शिवसेना निसटते आहे, पक्ष निसटतो, चिन्ह निसटतं. त्यांना नवीन चिन्ह आणि पक्ष देण्याची प्रक्रिया सुप्रीम कोर्ट राबवू शकते, अशा प्रकारचा निर्वाळा सध्या समोर येतोय. या महत्त्वाच्या बातमीने सध्या महाराष्ट्राचं लक्ष वेधलं गेलं आहे. वेधलं गेलं आहे की इथे ठाकरेंना नेमका विजय कसा तर कसा सिद्ध करायचा आहे. मित्रांनो, आपण महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या नेमकं चाललंय काय हे सुरुवातीला जाणून घेऊया. पाच आज होणाऱ्या आज चालू असलेल्या या शिवसेनेच्या निकालासंदर्भातील पाच महत्त्वाच्या शक्यता आणि त्या अशा आहेत. मित्रांनो, पहिल्यांदा ही सुनावणी आहे ती चाळीस आमदार अपात्र व्हावे या संदर्भातील. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने ही सुप्रीम कोर्टामध्ये केलेली पहिली याचिका आहे. त्यानंतर शिवसेना पक्ष आणि चिन्ह या संदर्भातली ही याचिका असून शिवसेनेचं पक्ष आणि चिन्ह हे चोरीचं झालंय, ते उद्धव ठाकरेंच्या हातातलं आहे, ते आम्हाला परत मिळावं या संदर्भातली ही सगळ्यात मोठी सुप्रीम कोर्टातील सुनावणी ही दुसरी दुसरी केस उद्धव ठाकरेंनी सुप्रीम कोर्टामध्ये दिली. त्यानंतर शिंदे गटाचे सगळेच्या सगळे आमदार अपात्र व्हावेत हा देखील त्यामागचा महत्त्वाचा हेतू आहे. आता बघूया नेमकं काय घडलं आज सुप्रीम कोर्टाने आणि उद्धव ठाकरेंच्या बाजूने काय घडतंय. मित्रांनो, पहिली, दुसरी शक्यता, तिसरी शक्यता, चौथी शक्यता आणि पाचवी शक्यता यापैकी सगळ्याच शक्यता उद्धव ठाकरेंच्या बाजूने घडत असल्याने सुप्रीम कोर्टाने देखील आपलं म्हणणं आता ठाकरेंच्या बाजूने देणार का या सगळ्या चर्चा महाराष्ट्रामध्ये सुरू झाल्यात. यामध्ये मित्रांनो, उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि शिंदे यांची शिवसेना यांच्यावरचा युक्तिवाद सध्या सुप्रीम कोर्टामध्ये अतिशय व्यवस्थित ठाकरेंचे वकील कपिल सिब्बल आपली बाजू मांडताना शिंदे यांच्या शिवसेनेला संपूर्णपणे उघडं पाडताना दिसत आहेत.
यामध्ये पहिली शक्यता उद्धव ठाकरेंच्या बाजूने निकाल लागू शकतो आणि तो निकाल असा लागतो मित्रांनो, त्यामध्ये आपण जर पाहिलं गेलं तर शक्यता क्रमांक एक, आज नेमकं काय घडलंय? शिंदे गटाची कृती बंड म्हणून घोषित केली जाऊ शकते. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने एकनाथ शिंदेंनी ज्या प्रकारे उद्धव ठाकरे यांची शिवसेना फोडली, आमदारांना घेऊन सुरतमार्गे गुवाहाटी गाठली. सुरुवातीला चौदा आमदार होते, परत दोन आमदार सोळा आमदार आले, परत चाळीस आमदार, अशा प्रकारे हळूहळू सगळ्या आमदारांना घेऊन शिंदे जेव्हा तिकडे गेले तेव्हा त्यांच्यावरती अपात्रतेचा पक्षांतर कायदा अंतर्गत हा गुन्हा होऊन त्यांच्यावरती सगळ्या आमदारांची मान्यता देखील रद्द होऊ शकते. त्या संदर्भात मित्रांनो, शक्यता पहिली म्हणजे शिंदे बंडाची बंड म्हणून घोषित गोष्ट त्यांना केलं जाऊ शकतं. पक्ष चिन्ह उद्धव ठाकरेंकडे सुप्रीम कोर्ट हस्तांतरित करू शकते. ही शिंदे गटासाठी लाजीरवाणी गोष्ट घडू शकते. जर सुप्रीम कोर्टाने शिंदे गटाचं जे बंड होतं ते बंड म्हणून घोषित केलं आणि उद्धव ठाकरेंकडे पक्ष आणि चिन्ह जर हस्तांतरित केलं गेलं तर मात्र महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सगळ्यात मोठा राजकीय भूकंप हा असेल की शिंदे यांच्या हातातून पक्ष आणि चिन्ह जाणं हे त्यांना महाराष्ट्रात कुठेच टिकून ठेवणार नसेल. मित्रांनो, ही पहिली शक्यता सध्या जाणवते. त्यानंतर दुसरी महत्त्वाची शक्यता ती आहे म्हणजे मित्रांनो, आम्हीच खरी शिवसेना हा शिंदे यांचा दावा मान्य करत सत्ता स्थापना योग्य ठरवली जाईल. ही देखील महत्त्वाची दुसरी शक्यता जाणवते की एकनाथ शिंदे यांनी ज्या प्रकारे सत्ता स्थापन केली ती सत्ता बरोबर आहे, ती सत्ता चुकीची नाही, अशा प्रकारचे देखील सुप्रीम कोर्ट निर्णय देऊ शकतं. यामुळे एकनाथ शिंदे यांना दिलासा मिळू शकतो. मात्र सत्तेचे काय असा देखील मोठा प्रश्न पडू शकतो. त्यानंतर पुढची शक्यता मित्रांनो, तिसरी शक्यता ती म्हणजे एकनाथ शिंदे यांचे चाळीस चाळीस आमदार अपात्र होऊ शकतात आणि त्यांच्यावरती सहा वर्षे निवडणूक लढवण्यासाठी बंदी देखील सुप्रीम कोर्ट घोषित करू शकतं. ही देखील महत्त्वाची चौथी शक्यता. यात तिसरी शक्यता यामध्ये अंतर्भूत आहे. त्यामुळे शिंदे सेनेला इथे खूप मोठा फटका देखील बसू शकतो. आता यावरती सुप्रीम कोर्ट नेमकं काय करत आहे हे बघण्यासाठी आपणाला थोडं समोर देईल. त्यानंतर पुढची महत्त्वाची शक्यता म्हणजे मित्रांनो, शिवसेनेचं चिन्ह गोठवून जे सध्या एकनाथ शिंदे यांच्याकडे शिवसेना पक्षाचं नाव, शिवसेना पक्षाचं चिन्ह धनुष्यबाण हे गोठवले जाऊन सात न्यायमूर्तींच्या खंडपीठाकडे ही केस वर्ग केली जाऊ शकते. आणि जर असं झालं तर शिंदे गटासाठी आपल्या राजकीय आयुष्यातील सगळ्यात मोठी ही चूक असेल, शिवसेना फोडली तर. कारण की पक्षाचं धनुष्यबाण चिन्ह जर गेलं तर आमदार, खासदार, नगरसेवक एक देखील शिंदे गटाकडे पूर्ण राहणार नाही. अशा प्रकारे पक्षाची अवस्था होऊन जाईल. आणि पुढची आणि महत्त्वाची बाब म्हणजे महाराष्ट्रामध्ये शिंदे सेनेच्या हातून सगळेच्या सगळे आमदार पुन्हा पलायन करतील, खासदार पलायन करतील, मंत्री आणि नगरसेवक देखील उद्धव ठाकरेंच्या दिशेने जातील. अशा प्रकारचा निकाल जर एकनाथ शिंदे यांच्या विरोधात जर आज संध्याकाळपर्यंत आला तर मात्र मुंबई महानगरपालिकेच्या महापौर पदासह राज्यातला सत्तेचा वाटा देखील शिंदे यांच्या हातातून तात्काळ जाऊ शकतो. अशी ही बाब एकनाथ शिंदेंना पुढील काळामध्ये महाराष्ट्रात अडचणीची ठरू शकते. मित्रांनो, या सगळ्या घडामोडीत नेमकं काय घडतंय ते आपणाला बघायचे. मात्र सध्या तरी शिंदे गटाची बाजू कमकुवत आहे आणि उद्धव ठाकरेंची बाजू सुप्रीम कोर्टामध्ये अतिशय जबरदस्त मजबूत असल्याचं जाणवतंय. आज आपणास संध्याकाळपर्यंत कळेलच की नेमका कुणाचा.